नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? छानच असाल. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर जे पहिलंवालं जे नारळ होतं माझ्याकडं ते जुनं होतं, म्हणजे आमच्या घरात रेग्युलरली असतो तो, म्हणजे कुलदेवीच्या नावाने कलश स्थापित असतो देव्हाऱ्यावर. तर तो जो नारळ आहे, तर तो नारळ जो आहे तर मी गावाला गेलते आत्तामध्ये, तुम्हाला माहिती आहे गोंधळ होता आणि जाताना तो तांब्या जो आहे तो मी घेऊन गेलते. नारळ तसाच मी देव्हाऱ्यात ठेवला होता आणि आल्याच्यानंतर तो पूर्ण वाळून गेलता. मग आहे ना म्हटलं आता हा नारळ विसर्जन करून आपण दुसरा नारळ स्थापित करावा. मग तेच मी आज केलं. तो नारळ जो आहे तो बाजूला ठेवला जेणेकरून त्याला विसर्जन होईल. आणि हा जो नारळ आहे नवीन, याचे जे ते काय म्हणतात केस वगैरे अंगावरती जे असतात नारळाच्या, तर ते यांना मी काढायला लावले व्यवस्थित. त्याला सोलून घेतला आणि त्याला मी स्वच्छ पाण्याने धुवूनही घेतला. आणि त्यानंतर पहिला हळद, नंतर कुंकू असे आडवे पट्ट्या ज्या असतात त्या ओढून घेतल्या नारळावरती. आणि कलशालासुद्धा हळदीचे 7 टिपके आणि त्याच्यावरती कुंकवाचे 7 टिपके. आता स्वस्तिक इथे मी नाही काढले, असंच केले. त्यामध्ये एक नाणं टाकलं, जे कुठलं आपलं असेल 5 रुपये, 1 रुपया, अगदी 50 पैसेसुद्धा. तर जे माझ्याकडे हातात आलं मी ते टाकलं आणि ते अगोदरचंच होतं, म्हणजे कलशात रेग्युलरली असतंच असतं. तर आहे ना मी त्यात टाकून दिलं आणि त्यानंतर आपला जो कलश आहे तो मी पाण्याने भरून घेतला. आता मी देवपूजा करताना तांब्याचेच भांडे शक्यतो वापरते, कारण की मला ते आवडतं. तर आहे ना हा जो तांब्या आहे, जो नारळ आहे तो कसा ठेवायचा माझ्या लक्षातच येत नव्हतं. मग वेदिकाच्या पप्पांना विचारलं नक्की याचा शेंडा कुणीकडे, बुडखा कुणीकडे, म्हणजे कोंब कुणीकडून येणार आहे असं काही. तर आहे ना मग कोंब जिकडून येणार आहे ती बाजू वरती केली आणि जो शेंडा असेल तो खाली केला, असं केलं. आणि तसं करून मी नारळ स्थापित केला आणि देवबाप्पाची देवपूजा झाली. म्हणजे आज गुरुवार आहे आणि स्वामींचा वार आहे, अर्थातच स्वामींची छान अशी देवपूजा केली. पण आज फुलं मला सकाळी लवकर भेटली नाही, पण त्यांनी दुपारी येताना घेऊन आले. जाताना त्यांना शाबू करून दिलता, त्यांची गाडी मध्येच हे झाली, बंद पडली आणि पेट्रोल संपलेलं, कोणीतरी त्यांना बॉटल भरून आणून दिलं आणि तोच डब्याच्या साईडला त्यांनी जी पेट्रोलचं जी बॉटल होती ती ठेवली आणि सगळं पेट्रोल त्यात सांडलं. त्याच्यामुळं काही डबल त्यांना घरी जेवायला यावं लागलं. आणि येताना त्यांनी फुलं आणले. आज गुरुवार होता, मग काय दुपारी थोडीशी शिल्लक साबुदाण्याची खिचडी होती सकाळची ठेवलेली, तीच दिली. त्यानंतर उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन आलं, जे की मी सकाळीच केलेलं होतं. तर बघा उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन करताना हळद टाकते, थोडंसं गोमूत्र टाकते, जे की आमच्या घरच्या गाईचं आहे. आणि थोडंसं पाणी असं टाकून मी नेहमी जे हळदीचं लेपन आहे ते करत असते. अगोदर मी पाण्याने उंबरा स्वच्छ धुवून घेते, त्यानंतर गोमूत्राचं पाणी करून परत उंबरा स्वच्छ धुते, दरवाजाही धुते आणि दरवाजाही पुसून काढते. आणि मग या पद्धतीने मी हळदीचं लेपन लावून घेते. हातानेच लावते, काही जण चमच्याने लावतात, तुम्ही जरी चमच्याने लावत असाल तरीही चालेल, पण मला हाताने एकदम कम्फर्टेबल वाटतं, बरं वाटतं. आणि मग उरलेलं जे हळदीचं लेपन होतं ते मी काय केलं, उंबऱ्याच्या खालच्या साईडने आणि तिथे थोडी रांगोळी म्हणजे आपले लक्ष्मीची पावलं वगैरे काढून घेतली. आणि मला बऱ्याच असे प्रश्न विचारतात की हे केल्याने काय होतं, तर बघा आपल्या घरात जी काही नकारात्मकता येणारी असते, जे निगेटिव्हिटी येणार असते, तर ती बाहेरच्या बाहेर जाते असं म्हणता. आता जे स्वामी सेवेकरी आहेत किंवा स्वामींच्या बैठकीला वगैरे जातात त्यांना माहिती असेल, किंवा आपले पूर्वज असतात तेही सांगतात की हे केल्यानं जी वाईट शक्ती आहे ती आत प्रवेश करत नाही, बाहेरूनच निघून जाते. म्हणून हळदीचं लेपन मी आवर्जून करण्याचा प्रयत्न करते. मला जसा वेळ मिळेल तसा. आता प्रत्येकच गुरुवारी करते का असं नाही, प्रयत्न करते मी प्रत्येक गुरुवारी करेल याचा, कारण की आता काय होतं, संसारी आहोत म्हणजे मुलं बाळ आहे, घरातली कामं वेळेवर होणं तेवढेच गरजेचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं कधी कधी नाही होतं, पण केलं तर खरंच अतिउत्तम. कंटिन्यू 21 दिवसाचा उपाय करून बघा. हळदीच्या लेपनासोबत तारक मंत्राचा सुद्धा उपाय एकदम 21 दिवस कंटिन्यू करा, तर यातून सुद्धा फरक तुम्हाला म्हणजे मूलबाळ होत नसतील तर या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला. त्याच नाही तर तुम्ही एकदम 1-2 महिने म्हणजे तुम्ही बघू शकता की नक्की तुमचे रिझल्ट कसे असणार आहेत. तर चांगलाच अनुभव आहे. तर हे ना बघा, इथे उंबरठ्यावरचं छान असं मी हळदीचं लेपन करून घेतलं आणि कुंकवाचं स्वस्तिक काढलं बरोबर उंबऱ्याच्या मध्यभागी अगदी सेंटरला. आणि त्यानंतर लक्ष्मीची पावलं आणि छोटी छोटी, मला काही एवढ्या मोठ्या रांगोळ्या येत नाहीत, पण मला जमेल तेवढी मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते. तर ना उंबऱ्यावरती सुद्धा रांगोळी काढते. आता दररोज करायला पाहिजे पण नाही होत आहे, असू दे. त्यानंतर मी काय केलं, तुळशीचंही पूजन करून घेतलं आणि तुळशी मातेला नमस्कार केला, कारण की बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळपास 2 आठवड्यानंतर तुळशी माताला म्हणजे नमस्कार झाल्यासारखा मला असं तर वाटते, कारण की गावाला होतो आणि तिथे गेल्यापासून म्हणजे कसं सगळे एकत्र असतात, मग अशा सगळ्या गोष्टी करणं इम्पॉसिबल. आता गोंधळाच्या दिवशीसुद्धा मी तिथे केलं होतं, पण जो उंबरा होता तो लोखंडाचा होता आणि त्याला बसत नव्हतं हळदीचं लेपन. काय झालं होतं मला माहीत नाही, पण नव्हतं बसत आहे. पण म्हटलं आपल्याच्याने होईल तेवढं. आणि दरवाजा जो होता तोही लोखंडाचाच होता आमच्या घरचा. तरी ना त्यालासुद्धा छोटे छोटे असे खालीवर डिझाईन होती आणि त्याला स्वस्तिक व्यवस्थित बसत नव्हतं. पण तसंच मी प्रयत्न केलेला की जेणेकरून आजच्या दिवशी तरी म्हणजे गोंधळाच्या दिवशी तरी छान वाटावं याच्यासाठी जमेल तेवढं केलं. आता देवाची इच्छा काय असेल ते. तर आहे ना मी इथे पूजा केली कारण की आता खूप पाऊस येतो आहे आणि तुळशीच्या भोवतीसुद्धा मी हळदीचं लेपन करून घेतलं, पण पावसाने ते सगळं धुवून गेलं. तसेच मी त्याच्यावरती लक्ष्मीचे पावलं आणि साईडला एक स्वस्तिक काढून घेतलं, जेणेकरून इथे मला छान वाटतं. कारण की तुळशीची पूजा करणं माझ्यासाठी देवघरात मी जशी करते तसंच मला तुळशीपुढेही करावंसं वाटतं. तर देवघरात रांगोळी काढायला जागा नाही, त्याच्यामुळं मग मी नाही काढत आहे, टाळतेच जरा. पण तुळशीपुढे मात्र एकदम प्रसन्न वाटतं. आता वेदिकाची लुडबुड चालू, हे आणून दे ते आणून दे, मध्ये मध्ये करायला तिला जरा जास्तच आवडतं. आणि अशा पद्धतीने माझी तुळशी मातेची पूजा झाली. आणि रांगोळी काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर हळदी कुंकू टाकलंच पाहिजे असं आमच्या घरात तर सांगितलं जातं, म्हणजे माझी मम्मी तर मला सांगायची आणि हेच मीही करते. आणि अशा पद्धतीने माझी बघा देवपूजा झाली. आणि तोपर्यंत हे दूध आणायला गेलेले सकाळी आणि तेवढ्यात मग माझं जे उंबरठ्याचं हळदीचं लेपन जे आहे ते मी करून घेतलं आणि आले की चहा वगैरे हे सगळं चालू झालं आणि मग उशीर झाला. आता एडिटिंग करायला मला रात्रीचे 11:30 वाजलेत. मी आत्ता एडिटिंग करते. आता तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल माहीत नाही, कारण की नेटवर अवलंबून आहे. आणि बघा स्वामीही छान दिसत आहेत. आणि हे जे व्हिडिओ आहे तो सकाळचा आहे, त्यामुळे सकाळी फुलं काही नव्हते, पण संध्याकाळच्या वेळेस मात्र म्हणजे दुपारी ते जेव्हा जेवायला आले तेव्हा फुलं होते. तर असं आहे. तर बघा नारळ नवीन आहे, म्हणजे आता कुलदेवी आम्ही जे आहे आमचे कुलदैवत जे आहे यल्लमाई माता, तर त्यांच्या नावाने आम्ही हे ठेवतो. त्यानंतर सकाळीच मी छान अशी तुळशी मातेची पूजा केली. आता रोज रोज दूध आणायला जाऊ नये, जावं लागतं आहे म्हणून त्यांनी काय केलं, 1 लिटर दूध सकाळीच आणून ठेवलं. दुपारच्या वेळेस काय झालं, शेजाऱ्यांच्या घरात माकड गेलं आणि घरातून माकडाने बरणी घेऊन बाहेर आला आणि तो काय बरणी सोडत नव्हता, म्हणून आहे ना वेदिकाच्या पप्पांना म्हटलं धरा हे केळ त्याला द्या, आणि त्याला केळ दिलं, त्यांनी बरणी खाली सोडून दिली आणि केळ खात बसला. आणि खूप भीती वाटते कधी कधी, पण आज गुरुवार आहे, खरं तर माकडाने दर्शन दिलं म्हणावं, कारण की दारात येऊन उभारलं होतं, त्यांच्या घरातून आलं बाहेर आलं, आमच्या दारात येऊन उभारलं, असं झालं. परत जाऊन पुढे उभारलं. स्वामींसाठी नैवेद्य तयार आहे. बघा स्वामींचा नैवेद्य आमरसपुरी, भात, गवारीच्या शेंगा आणि उडद पापड असा आहे. स्वामींना नैवेद्य अर्पण केला, स्वामींनी तो स्वीकारावा हीच इच्छा स्वामींचरणी. त्यानंतर आज आहे गुरुवार, म्हणजे गुरुवारचा उपवास असतो यांचा, तर यांच्यासाठी ताट वाढलं छान असं आणि ते खायच्या अगोदरच ते लेकरांना खाऊ घालता आणि मग ते सुरुवात करतात, ते पहिल्यापासूनच सवय त्यांची. तर असं झालेलं. सगळ्यांचं जेवण झालं, मुलंही झोपले आणि हे मुलांना झोपवत होते. आता म्हटलं मी जेवण घेते, तर आहे ना मी घेतल्या पुऱ्या, जेवण घेतलं, भांडी घासली,
किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं, भांडी वगैरे घासून झाली, सगळी कामं आवरली आणि आत्ता एडिटिंग इथेच थांबवते, व्हिडिओही थांबवते. चला भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार आणि ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, कारण की स्वामींचा आशीर्वाद आहे. चलो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में, तब तक के लिए बाय बाय. श्री स्वामी समर्थ.